मावळे आम्हीच लढणार.
हो मावळे हे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
नेताजी मूळचे पुणे जिल्ह्यातील शिरूर गावचे. त्यांना प्रतिशिवाजी असे म्हटले जायचे, म्हणजेच दुसरा शिवाजी. त्यांनी अनेक युद्धे गाजवली होती. पण पुरंदरच्या तहानंतर शिवाजी महाराज, मिर्झा राजे, नेताजी पालकर आणि दिलेरखान विजापूरवर चालून गेले. तेथे आदिलशाही सेनापती सर्जाखान याच्यासमोर ते चौघेही अपयशी ठरत होते. त्या अपयशाचे खापर दिलेरखान महाराजांवर फोडू लागला. म्हणूनच विजापूरकरांचा पन्हाळगड जिंकण्यासाठी महाराजांनी रात्रीच गडावर छापा घातला. महाराजांची खात्री होती की आदिलशाही किल्लेदार बेसावध असेल, पण असे काही नव्हते आणि त्यात नेताजी पालकर वेळेवर पोहोचून महाराजांना कुमक पोहोचू शकले नाही. यात महाराजांचा पराभव झाला आणि सुमारे एक हजार माणसे मारले गेले. महाराज नेताजीवर चिडले आणि पत्राद्वारे नेता नेताजीला बडतर्फ केले. शिवाजी महाराजांशी झालेल्या या वादामुळे नेताजी विजापूरकरांना जाऊन मिळाले. तेव्हा त्यांनी मुघलाची चाकरी केली, पण मुघलांनी त्यांना आणि त्यांच्या भावाला जीवाची धमकी देऊन मुसलमान होण्यास प्रवृत्त करत होते. शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याहून औरंगजेबाच्या कैदेतून सुटण्यात यशस्वी झाले, पण प्रतिशिवाजी सुटू नये म्हणून औरंगजेबाने नेताजीच्या अटकेविषयीची फर्मान दिनांक एकोणीसशे एकोणीस ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी आग्रा येथून सोडली. तेव्हा नेताजी मोगली छावणीत बीडनजीक धारूर येथे होते. दिनांक चोवीस ऑक्टोबर सोळाशे सहासष्ट रोजी मिर्झा राजे जयसिंग यांनी नेताजी आणि त्यांचे चुलते कोंडाजी यांना अटक केली. दिलेरखानाने त्यांना आग्र्याला पाठवण्याची व्यवस्था केली. चार दिवसाच्या अतोनात हालानंतर नेताजींनी धर्मांतरास मान्यता दिली. दिनांक सत्तावीस मार्च सोळाशे सदुसष्ट रोजी नेताजी मुसलमान झाले व त्यांचे मोहम्मद कुली खान असे नाव ठेवण्यात आले. जून सोळाशे सदुसष्ट औरंगजेबाच्या हुकमाप्रमाणे नेताजी काबूल कंदहारच्या मोहिमेवर रवाना झाले. लाहोरजवळ आल्यावर त्यांनी पळून जाण्याचा एक अपयशी प्रयत्न केला होता. पुढे नऊ वर्षे नेताजी काबूल कंदहार येथेच मोहिम मोहिमेवर होते.
शिवाजी महाराजांसमोर औरंगजेबाचे सर्व सरदार अपयशी ठरत होते. त्यावेळी औरंगजेबाला प्रति शिवाजीची आठवण झाली. बाटून नऊ वर्षांनंतर नेताजी पक्का पाक झाला असेल असे औरंगजेबाला वाटले. म्हणूनच मोहम्मद अली खानास म्हणजेच नेताजी प्रति शिवाजी दिलेरखानासोबत महाराष्ट्रावर मोहिमेस पाठवले. नेताजींना पश्चात्ताप झाल्यामुळे तब्बल नऊ वर्षांनी नेताजी पुन्हा स्वराज्यात आले. दिनांक एकोणीस जून सोळाशे शहात्तर रोजी शिवाजी महाराजांनी त्यांना पुन्हा विधिवत हिंदू धर्मामध्ये घेतले. त्या सात योद्ध्यांची नावे विसाजी बल्लाळ, दीपाजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्दी हलाल, विठोजी शिंदे आणि सरनोबत कुडतोजी उर्फ प्रतापराव गुजर. बहलोलखान नावाचा आदिलशाही सरदार स्वराज्यात रयतेवर अन्याय करत होता. त्यास धुळीस मिळवण्याचा आदेश महाराजांनी प्रतापरावांना दिला. बहलोलखान मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे वेळप्रसंग पाहून मराठ्यांना शरण आला. आता शरण आलेल्याला मारू नये असा हिंदू धर्म सांगतो. त्यामुळे या तत्त्वनिष्ठ मराठ्याने त्याला धर्मवाट दिली व तो गनिम जीव वाचून गेला. पण नंतर दगाबाज बहलोलखान पुन्हा स्वराज्यात चालून आला. शिवरायांनी रयतेला त्रास देणारा बहलोल खानास सोडल्याबद्दल प्रतापरावांनी पत्र पाठवून कानउघाडणी केली की बहलोलखानास पकडल्याशिवाय मला तोंड दाखवू नये. हे वाक्य वाचून त्यांनी आपल्या सहा सहकाऱ्यांकडे नजर टाकली आणि त्यांनी आपापले भाले सरसावले. त्या सात जणांनी मरणाला समोरासमोर टक्कर दिली. सुभेदार तानाजी मालुसरे सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील गोडोली गावचे. छत्रपती शिवाजी राजांचे बालपणीचे सवंगडी असल्यामुळे तानाजी स्वराज्य स्थापनेपासूनच प्रत्येक महत्त्वाच्या घडामोडीत महाराजांबरोबर होते. अफजलखानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी काही निवडक सरदारांना हजार मावळ्यांचे सैन्य दिले होते. तानाजींनी या सैन्याच्या बरोबरीने खानाच्या फौजेवर तुटून पडून उत्तम कामगिरी बजावली होती. तसेच सुर्व्यांनी संगमेश्वरवर अचानकपणे रात्री हल्ला केल्याने तानाजीने अतिशय शौर्याने सुर्व्यांचा हल्ला मोडून काढला. कोंढाणा गडावर किल्लेदार उदयभान राठोड एक शूर माणूस होता आणि त्याच्या हाताखाली सुमारे पंधराशे हाशमाची फौज होती. चार फेब्रुवारीच्या रात्री तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली राजगडावरून निघालेले मराठा सैन्य गुंजवणी नदी पार करत सिंहगडाच्या पायथ्याला येऊन पोचले. ती भयाण काळोख रात्र होती. कोंढाण्यावर जाण्याचा मार्ग तो म्हणजे द्रोणागिरीचा कडा. रात्रीच्या वेळी केवळ पाचशे सैनिकांबरोबर हा कडा चढून त्यांनी सिंहगडावर हल्ला केला. अचानक हल्ला करून त्यांनी त्यातील सैन्यांना कात्रीत पाडले आणि अखेरच्या श्वासापर्यंत तानाजी शत्रू उदयभानासोबत लढत राहिले. उदयभानाला निपचित पाडूनच तानाजींनी स्वतःचे प्राण सोडले. मात्र त्यांच्या मागून सूर्याजी मालुसरे आणि शैलारमामा यांनी नेतृत्व करून हा किल्ला काबीज केला. गडावरील गवताच्या गंजा पेटवून किल्ला जिंकला गेल्याचा इशारा राजांना राजगडावर दिला गेला. तिथे झालेल्या अटीतटीच्या लढाईत तानाजींनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली हे महाराजांना सिंहगडावर पोचल्यावर समजले. महाराजांना खूप दुःख झाले. त्यांनी उद्गार काढले, गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरे यांनी आऊसाहेबांच्या इच्छेखातर कोंढाणा किल्ला जिंकण्याची जबाबदारी घेतली तेव्हा स्वतःच्या मुलाचे लग्न अर्धवट सोडून जबरदस्त पहारे व अतिशय कडेकोट बंद असलेला आणि उदयभानासारखा पराक्रमी किल्लेदार असलेला कोंढाणा किल्ला ताब्यात घेण्याचा विडा तानाजींनी उचलला. बाजीप्रभू देशपांडे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील हिरडस मावळातले पिढीजात देशकुलकर्णी होते. पावनखिंडीतील लढाईत त्यांनी अतुलनीय पराक्रम गाजवला. बाजीप्रभू हे मराठ्यांचे शूर योद्धे होते. सिद्दी जोहरने पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यातून सुटण्यासाठी महाराजांना घेऊन बाजी विशाळगडाकडे निघाले होते. त्यावेळी बाजीप्रभूंच्या लक्षात आले की आपली फसवणूक झाली आहे. विजापुरी सैन्य त्यांचा पाठलाग करीत आहे. पुढचा धोका लक्षात घेऊनच वडिलकीच्या अधिकाराने बाजींनी महाराजांना विशाळ विशाळगडाकडे जाण्यास सांगितले. बाजी व फुलाजी हे दोघे बंधू गजापूरच्या खिंडीत सिद्दीच्या सैन्यासाठी महाकाळ म्हणून उभे राहिले. हजारोच्या सैन्यात तीनशे मराठी मावळ्यांनी रोखले होते आणि त्यांच्या मावळ्यांनी मोठ्या हिमतीने खिंड लढवली. शरीर जखमी अवस्थेत असतानाही बाजीप्रभू तोफांचा आवाज ऐकेपर्यंत दोन्ही हातात तलवार घेऊन प्राणाची बाजी लावून लढत होते. बाजीप्रभूंना कशाचेही भान नव्हते. त्यांचे कान इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे होते. महाराज विशाळगडावर सुखरूप पोचले. तोफांचे आवाज ऐकल्यावर कर्तव्यपूर्तीच्या समाधानाने त्यांनी प्राण सोडले. घोडखिंडीतला हा लढा मराठ्यांच्या इतिहासात पराक्रमाचा शर्थ मानला जातो. बाजींनीही स्वराज्यासाठी आपली निष्ठा शिवाजीराजांना समर्पित केली.
तुंगभद्रेपासून उत्तरेस अहिवंतापर्यंत अनेक गड राजांनी कब्जात घेतले होते. पण दख्खनचा दरवाजा असलेला पन्हाळगड त्यांना ताब्यात मिळाला नव्हता. त्यांनी ही सल रायगडावर आपल्या सहकाऱ्यांना बोलले. त्यावेळी कोंडाजी फर्जंद राजांना बोलला की गड म्या घेतो. अवघे तीनशे मावळे राजाकडे मागितले. कोंडाजीने कोकणातून महाडमार्गे येऊन राजापुरास तळ टाकला. राजापूर व पन्हाळा किल्ला हे अंतर आडवाटेने अंदाजे ऐंशी नव्वद किलोमीटर होते. हेरगिरीने वेष पालटून गडावर जाऊन त्यांनी गडाची पूर्ण माहिती काढली. गडावर अंदाजे दोन हजार गनिम होते. मध्यरात्री राजापुरातून येऊन कोंडाजी गडाच्या जवळ पोहोचला. अवघ्या तीनशे मावळ्यांपैकी त्यांनी निवडक साठ मावळे घेऊन गडावर हल्ला केला. मराठे गडावर आल्यावर त्यांनी कापाकापीला सुरुवात केली. कोंडाजी व गडाचा आदिलशाही किल्लेदार बाबूखान यांच्यात महाभयंकर युद्ध झाले. अखेर कोंडाजीच्या तलवारीच्या वारात बाबूखानाचे मस्तक धडावेगळे झाले. किल्लेदार पडल्यामुळे खानाच्या सैन्यात गोंधळ उडाला. पण गडावरील साठ मावळ्यांनी त्यांची दणादण उडवून गड ताब्यात घेतला.